महायुतीमधील सावळा गोंधळ, शरद पवारांचं स्नेहभोजन की रणनीती? सध्या महायुतीमध्ये मित्रपक्षांमध्ये सगळा गोंधळ सुरू असतानाच एक नेता मात्र शांततेत बसलेला आणि आपल्या मुलाचे लग्न एन्जॉय करताना दिसून येत होता, ते म्हणजे अजित पवार. जमीन घोटाळा प्रकरणात सुद्धा त्यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव समोर आलं होतं, मात्र तरी सुद्धा अजित पवार हे शांतच राहिले. आता राजकारणात शांतता ही शक्यतो तरी वादळापूर्वीची असते आणि पवार कुटुंब हे कट्टर राजकारणी आहे हे काही नवीन सांगायला नको. मग खरंच एवढ्या दिवसांच्या शांततेमागे काही वेगळे कारण असू शकते का? चला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या काही दिवसांमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. अशातच आता सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे आणि आता अजित पवार सुद्धा पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेत. सध्या राज्यात दोन वेगवेगळे राष्ट्रवादी पक्ष आहेत, परंतु हे दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याची याआधी अनेकदा चर्चा झाली आहे. आता खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनेकदा वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले. विशेष म्हणजे आतापर्यंत दोन्ही राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी अजितदादा आणि शरद पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा सुद्धा व्यक्त केली आहे. असे असतानाच आता मोठी माहिती समोर आली आहे. बारा डिसेंबरला म्हणजे आज शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. याच निमित्ताने दहा डिसेंबरला स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये शरद पवार यांनी अजित पवार आणि राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलं असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे आता या स्नेहभोजनाचा नेमका अर्थ काय हे समजणे जरा अवघडच आहे. युतीमधील प्रमुख पक्ष आवर्जून सांगतायत की महायुती कायम राहणार, महायुती म्हणूनच निवडणुका लढवल्या जाणार, पण आता पूर्वीसारखं किंवा हवं तेवढं सख्य या नेत्यांमध्ये दिसून येत नाहीये. त्यामुळे महायुतीबद्दल संभ्रम तर आहेच. त्यामुळे शांततेत खेळी आखणं हा तर पवारांचा हातखंडा आहेच. मग अजित पवार सुद्धा कुणाला काहीही न सांगता स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत तर नाही येत ना, असा प्रश्न निर्माण होतोय. आणि अशातच आता लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी अजित पवारांनी एक मोठी खेळी करत एका बड्या नेत्याला आपल्या पक्षात जागा दिली आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी पक्षाची ताकद वाढली आहे. लातूरचे माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. अजित पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. लातूर येथील माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यामुळे अजित पवार हे आपला पक्ष बळकट बनवण्यात व्यस्त होते का हा अंदाज सुद्धा चुकीचा मानला जाऊ शकत नाही.
आपला पक्ष बळकट बनवणे, निवडणूक स्वतंत्र लढणे, शरद पवार गटाला सामील होणे किंवा सरळ महायुतीमध्ये लढणे. आता अजित पवार नेमकं काय निवडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.